Audio Jungle.
आपण बघू शकता इथे जे झाड कोसळलं होतं, ह्या जागेवरती झाड कोसळलं होतं आणि झाड इतकं मोठं झाड होतं की तुम्ही बघू शकता हे झाड झाडाचा जो बुंदा आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होता की ह्या झाडाच्या रुंदाच्या खाली एक व्यक्ती अडकली होती आणि ती इतकी खालपर्यंत झाडाच्या अडकली होती की त्यांना काढण्यासाठी जवळजवळ पंधरा ते वीस लोकांचं शर्तीचे प्रयत्न चालू होते आणि एवढ्या शर्तीच्या प्रयत्नानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागली झाड उचलायला. आणि आपण बघू शकता इथे एकच नाही अशी अनेक झाडं आहेत की अतिशय मोडकळ्या अवस्थेमध्ये ही झाडं पडलेली आहेत. प्रशासनाला अनेकदा सांगून सुद्धा कोणतीही यावरती कारवाई घेतली गेलेली नाही आहे. ह्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला पण काही झाडं आहेत आणि ही झाडंसुद्धा अतिशय मोडक्या अवस्थेत आहे. मागे इथे सर्वे झाला होता पण या भागामध्ये सर्वे झालेला नाही आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे ठाणे महानगरपालिका. सो प्रशासनाचा हा जो कारभार आहे हा अतिशय गैरकारभार आहे की तुमचा जो सर्वे आहे, वृक्षारोपण तोडण्याचा जो सर्वे आहे तो इथे झाला का नाही? तर आपण बघू शकतो इथे जी व्यक्ती पडली होती अतिशय गंभीर दुखापत झालेली आहे आणि ह्याच्याबरोबर एकटी व्यक्ती नव्हती, त्याच्यावर अजूनही दोन मुलं होती. त्यातल्या आपण एका व्यक्तीसोबत बोलूया की काल तुम्ही जेव्हा झाड पडलं तेव्हा तुम्ही कुठे होता?
आम्ही गॅरेजच्या कामासाठी इथं आलो असता, तर पाऊस चालू असताना आम्ही इथं छत होती एक ताडपत्री लावली असता तिथं उभा राहिलो आम्ही पावसातून वाचण्यासाठी. तर अचानक झाड झाडाचा आवाज आला आणि आम्ही पळण्याचा प्रयत्न केला, तितक्यात झाड आमच्या अंगावर पडलं. त्यातून माझा मित्र हर्षल सुरेश लाड त्याला पायाला जखम होऊन त्याची हाती पाय मांडीची हाडी क्रॅक झालेली आहे आणि मला पण थोडंसं मुक्का मार लागलेला आहे झाडाचा.
तुम्ही मला सांगू शकता का हर्षद जो आहे तो जेव्हा झाडाच्या खाली त्याचा पाय होता तर ते झाड उचललं गेलं नाही, याचं मागचं कारण काय आहे?
कारण तो झाड म्हणजे खूप मोठं होतं, ते पिपळाचं झाड होतं. त्याला त्याला उचलताना दहा पंधरा लोक होते, पण ते काय हालतही नव्हतं. तरी वीस मिनटं लागले त्याला तरी बाहेर काढताना त्या झाडाच्या खाली.
पण मग तुम्हाला शासनाकडनं कोणती मदत मिळाली की नाही मिळाली?
नाही, अजून तर काही नाही. फक्त त्यांच्या शासनाचे अधिकारी काय आले ते फक्त चौकशी करून घेतील बस.
बाकी तुम्हाला काय वाटतं की शासनाने इथे ह्याच्या आधी कारवाई झाली होती का?
हां, ते झाडं वगैरे खूप वाढलेली आहेत.
म्हणजे झा झाडं तोडली गेली होती का?
हा, इथल्या म्हणजे जे दुकान दुकान जे शॉप आहे त्यांचे, त्यांनी एक आधी कंप्लीट केली होती.
अच्छा,
हे शॉप आहे त्यांचं, इस्त्रीचं शॉप आहे त्यांचे, त्यांचे हे शॉप आहे.
ते पुढे पुढे आलेले होते
आपण इथे ह्यांची दुकानं आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ह्यांची दुकानं या झाडाला अगदी लागून ह्यांची दुकानं होती. तुम्ही सांगू शकता का की तुमच्या इथे वृक्षारोपण तोडण्यासाठी सर्वे झाला होता का?
ते आले होते पुढचे कापले. त्यांना आम्ही सांगितलं की हा झाड आहे, हा हा हिरवा, ते आम्हाचा ह्याला आणि ह्याच्या दोघांसाठी आम्ही सांगितलं होतं.
ह्या दोघांसाठी मी सांगितलं होतं झाडाचा, आणि ह्याला ह्याला ते लोकांनी काहीच नाही केलं, वरचा कापून असं सोडून गेले ते लोक.
अच्छा, म्हणजे ती पुन्हा इथे गाडी फिरकलीच नाही का?
नाही नाही
मग तुम्हाला काय वाटतं की तुम्ही इथे सुरक्षित आहात का? आता ही झाडं जी आहेत ही एक
नाही मॅडम, ह्याची ह्याची पण काय भरोसा नाही, कधी पण पडू शकते.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही होता का इथे जेव्हा हे झाड पडलं तेव्हा तुम्ही होता का?
यांनीच यांनीच मदत केली, यांनीच मदत केली.
नाही, रात्री रात्री जेव्हा झाड पडला तेव्हा तो मुलांना झाडाचा खाली आला होता आणि त्यावेळी आम्ही काही पण फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे नाही घेऊ शकले आणि त्याला अ, लगेच घेऊन आम्ही हॉस्पिटलला धावलो. आणि इकडे हाय प्रॉब्लेम एक दोन झाडाचा आम्ही बोलले, पण ते लोक काही ऐकत नाही, काही करत नाही.
तुम्ही बघू शकता हे जे ठिकाण आहे हे तुलसीधाममध्ये हा एरिया येतो आणि मला वाटतं हा ठाण्यामधला अतिशय गजबजलेला एरिया आहे. आणि या अशा एरियामध्ये जर का वृक्षारोपण तोडणाऱ्याची जर शासनाची गाडी येऊनसुद्धा जर इथे काही कारवाई होत नाही आहे आणि अशी झाडं तोडली जात नाही ज्याच्याने मनुष्यहानी होऊ शकते आणि ह्याच्याने कोणाचा जीव पण जाऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की इथे शासनाची कोणतीच मदत इथे पोचलेली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे जे लाकूड आहे हे इतकं जुनं झाड आहे पिंपळाचं आणि इतके वर्षानुवर्षाचं झाड त्या व्यक्तीच्या पायावर पडलं होतं आणि ते पडल्यानंतर ती व्यक्ती उठू शकली नाही. तर मला हे म्हणायचं की उद्या त्या व्यक्तीचा जीव पण जाऊ शकला असता, पण इथल्या नागरिकांनी सहकार्य केल्यामुळे ती अशी कोणती वेळ आली नाही आहे. तर शासनाने याच्यावरती गंभीर कारवाई केली गेली पाहिजे, शासनाकडनं मदत जाहीर झाली पाहिजे. आपण बघू शकता की इथे जो आहे म्हणजे ज्यांच्यावरती झाड पडलं होतं, हर्षद ह्या व्यक्तीचं नाव आहे आणि तुम्ही बघू शकता की ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि उपचारामध्ये अतिशय जास्त पद्धतीने त्यांना मार लागलेला आहे आणि झाड कोसळल्यामुळे त्यांच्या पायाला इतकी दुखापत झालेली आहे की ऑपरेशन त्यांना डॉक्टरांनी करायला सांगितलं आहे. आपण पेशंटला बघू शकता, आपण त्यांच्याशी दोन मिनटं बोलूया. तुम्ही सांगू शकता की घटना कुठे घडली आणि तुम्ही तिथे कर पर्यंत कसे पोचलात?
ही घटना काल संध्याकाळी तुळशीधाम या ठिकाणी घडली. जसं मी कारमधून उतरलो कारमधून उतरलो मित्रांना भेटलो बाजूला, तेवढ्यात ते झाड माझ्या अंगावर पडलं. अंगावर पडल्यानंतर माझ्या मित्रांनी आणि आजूबाजूच्या दुकानदारांनी मला हॉस्पिटलला आणलं आणि ॲडमिट केलं.
अशा पद्धतीने आपण जे पेशंट आहेत त्यांना अजून कुठल्याही प्रकारे शासनाकडून कोणतीही मदत झालेली नाही आहे आणि इथे शासनाची कोणती व्यक्तीसुद्धा पोचलेली नाही आहे आणि इथे फक्त पोलीस अधिकारी येऊन गेले, त्यांनी फक्त पंचनामा केला. आणि मला असं वाटतं की आपण ह्यांना शासनाकडनं म्हणजे ठाणे महानगरपालिका यांच्याकडून मदत झाली पाहिजे आणि अ, अशा पद्धतीच्या घटना जर होत राहिल्या तर नागरिक हे सुरक्षित नाही आहेत आणि झाड छाटणी जी आहे ती वेळोवेळी करणं फार आवश्यक आहे, नाहीतर अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागेल. कॅमेरामॅन मनीषा मांढरे, धन्यवाद.
Audio Jungle.